नमस्कार, मी आहे रिद्धी सिद्धी महिला गणेश मंडळ, अर्थातच आमच्या पुण्यात. आणि आज दुपारी जेव्हा मला फोन आला की आमच्या इथे तुम्ही पाहुण्या म्हणून याल का, आज गणपतीचा लास्ट आहे, दिवस आहे आणि उद्या विसर्जन आहे. आणि आपटे मॅम माझ्या वाचक आहेत, त्यांनी बेसिकली फोन केला होता मला. आणि त्यांनी जेव्हा फोनवर मला सांगितलं की हे महिलांनी सुरू केलेलं गणपती मंडळ आहे, महाराष्ट्रातलं पहिलं मंडळ आहे असं की जे महिलांनी सुरू केलंय, महिला आणतात गणपती, महिलाच बसवतात, महिलाच पूजा करतात आणि विसर्जनही सगळ्या महिला मिळून करतात. इतकी युनिक कन्सेप्ट वाटली ती मला आणि खूप आवडली, भावली, म्हणून मी लगेच म्हटलं की ठीक आहे, मी येईल. आणि मी आलेली. आता छान इथे आमची सत्यनारायणाची पूजा झाली, प्रसाद खाऊन झालेला आहे, आरती झालेली आहे गणपतीची. आणि माझ्यासोबत या मंडळाचे फाउंडर आहेत भागवत मॅम. सो त्यांना ही कन्सेप्ट कशी सुचली, का सुचली, त्यांना हे असं युनिक काहीतरी का करावं वाटलं आणि ते गेले 5 वर्ष काय काय कार्यक्रम उपक्रम राबवतात, सो आपण त्यांच्या तोंडून ऐकूया. भागवत मॅम.
नमस्कार. सर्वप्रथम तुमचे आभार, तुम्ही वेळात वेळ काढून आमच्या मंडळाला वेळ दिला आणि तुमच्या हातून आरती म्हणजे आमच्यासाठी हे खूप मोठं भाग्य आहे. कन्सेप्ट म्हणजे खरं आहे, पहिले थोडाफार सगळीकडनं विरोध झाला. मंडळ हे सर्वसाधारण पुरुषांचं क्षेत्र मानलं जातं. मग आम्ही विचार केला की ह्याच्यात महिलांचा सहभाग का नसावा? प्रत्येक क्षेत्रात, प्रत्येक व्यवसायात महिला इतक्या पुढे जातात आहे, मग गणेश मंडळाने काय झालंय? आमची ही संकल्पना सत्यात उतरवायला प्रत्येक आमच्या टीमच्या प्रत्येक कार्यकर्त्याचा खूप मोठा सहभाग आहे आणि हे सत्यात उतरलं. आम्हाला खूप गंभीर समस्यांचा म्हणा, खूप मोठ्या संकटांचा म्हणा, खूप सामना करायला लागला आहे, पण आम्ही सातत्य ठेवून आज 5व्या वर्षाला पोचलो आहे आणि हे नक्कीच सुवर्ण वर्ष गाजवेल पुण्यात, असा मला अभिमान तर आहेच. आणि माझी टीम म्हणण्यापेक्षा मी पण एक कार्यकर्तीच आहे. आम्ही सगळे एकत्र येऊन ह्या बाप्पाला पुण्यात महाराष्ट्र तर झालंच आहे, पण पुण्यात मानाच्या गणपतीनंतर आमच्या आपल्या रिद्धी सिद्धी महिला गणेश मंडळाचं नाव घेतलं जाईल ह्याचं आम्ही परिपूर्ण नियोजन आणि मेहनत आम्ही घेतोच आहे.
सो चालू क्षेत्र नाहीये आणि बाप्पा तर आपला सगळ्यांचा आहे. सो महिलांनी तो बसू नये, त्याची पूजा करू नये, मी तर अजिबात मानत नाही. याच्याबद्दल मी अनेकदा आवाज उठवलेला आहे माझ्या आर्टिकलद्वारे, व्हिडिओद्वारे.
सो सृष्टीची निर्मितीच करताना मुळात स्त्रीमुळेच झालेली आहे. सो तिथे तिला जर असं डावललं जात असेल तर डेफिनेटली हे चांगलं नाही आहे आणि बाप्पालाही आवडणार नाही ऑब्वियस ना. आणि मी महिलांसाठीच बऱ्याच वेगवेगळ्या तृतीयपंथी असतील, अंध असतील, वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिला असतील, या सगळ्यांसाठी जेव्हा काम करत असते, सेवा प्रत्येकाला, बाप्पाची सेवा करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे. सो असंच काम करत राहा. मी जेव्हा लैंगिकतेवर काम सुरू केलं तेव्हा मलाही लोकांनी असाच त्रास दिला, पण तीच त्यांचे जे शब्द वाईट किंवा काय असते ती आपल्यासाठी शब्द सुमनं असतात आणि तीच आपल्याला ताकद देत असतात. आपण नेटाने काम करत राहायचं आणि पुढे जात राहायचं. एक दिवस असा येतो की मग तीच लोक आपल्याकडे येतात. हा अनुभव ऑलरेडी मी घेतलेला आहे. सो पुन्हा एकदा सगळ्यांचं अभिनंदन, काम करत राहा आणि परत मी पुढच्या वर्षी येणार आहे, तुम्ही नाही बोलावलं तरी. <laughs> Yes, thank you so much. Thank you.
Ganpati Bappa Mangalmurti.
Morya. Thank you.